Welcome to my new vlog. आज तारीख आहे 5 नोव्हेंबर 2025. आज आमचं तुम्हाला घर दाखवतो. लय दिवस झालं मी घर दाखवणार होतो तुम्हाला, घर दाखवूया दाखवूया म्हणलं, मग मला काही वेळच भेटत नव्हता. म्हणलं आज तुम्हाला आमचं घर दाखवूया, केवढं आहे घर. म्हणजे छोटंसंच घर आहे, एवढं पण काय मोठं नाही आहे. छोटंसं आपलं 10 बाय 10चं असेल लईत लय. म्हणजे दाखवायचंच होतं म्हणून, पण मला काही वेळच भेटत नव्हता. इकडं जा तिकडं, कामाचा पण लई लोड होता ना. म्हटलं आज दाखवूयाच घर तुम्हाला. आता चला तुम्हाला दाखवतो कसं कसं घर आहे आमचं. चला, ही बघा आमचं घर आहे. हे काय छोटंसं घर आहे आमचं एवढंच. आता तुम्हाला आतनं दावतो घर, चला. हे आमचं छोटंसं किचन आहे. हे बघा, हे छोटंसं किचन आहे एवढं. इथं हे भांड्याचं कपाट लावलं बघा आम्ही भांडी बिंडी ठेवायला. आणि देवार आहे आमचा छोटासा. इथं देवपूजा करतोय मी दररोज बसून. आणि काळं कपाट भांड्याचं. हे काय सगळं डबं बिबं ठेवायला इथं आम्ही कपाट केलेला आहे. आणि वरती सगळा पसारा ठेवला आहे, खाली ठेवायला जागा नाही म्हणून. हे काय सगळं वरतीच ठेवलेलं आहे, खाली ठेवायला जागाच नाही ना हॉलमध्ये. इकडं तिकडं, इकडं पण ठेवला आहे पसारा किचनमध्ये, आणि इकडं पण ठेवलं आहे सगळं. हे गणपतीचं डेकोरेशन आहे ते सगळं वरती ठेवलं आहे. आणि ह्यो आहे आमचा हॉल. हे बघा हॉल बघा, इथे बारकं कपाट ठेवलं आहे, त्याच्यावरच हातरून ठेवलं आहे म्हणजे. आणि इथे एक कपाट आहे बघा, हे टीव्हीचं कपाट आहे, त्याच्यात TV ठेवल्या. आणि हे त्याचं सामान आहे भावाचं, म्हणजे मशिनी ब्रेकर ब्रेकर सगळं इथं ठेवलं आहे. आणि जागा राहिली बघा एवढी, ही एवढी जागा राहिली बघा. आणि आम्ही झोपतो कुठं कुठं, मी इथं झोपतो एवढ्या ह्याच्यात, आणि आई इथं झोपत्या, आणि भाव आहे तो इथं झोपतोय. झाली जागा काय पुरलीच नाही. पप्पा काय इथं झोपत नाही ती, पप्पा मग इथं किचनमध्ये झोपते, इथं झोपते ती. ती म्हणते ती इथं नको झोपाय, जागा पुरणार नाही, त्यामुळे ती किचनमध्ये झोपते ती. आणि हे काय दोन टुबा आहे त्या हॉलमध्ये, तेवढंच आपलं उजेड असावं म्हणून दोन टुबा लावले त्या हॉलमध्ये. पंखा एक आहे आणि किचनमध्ये एक पंखा आहे. हे बघा किचनमध्ये एक पंखा आहे, कारण की आम्ही किचनमधला पंखा कधीतरी लावतो, नाही तर सारखं लावत नाही आम्ही. आणि ही TV आहे बघा, आणि ही TV साधी आहे. आणि TV काय आम्ही घेतलेली नाही, ही दिलेली TV आहे आम्हासनी, म्हणजे 4-5 वर्षापूर्वी दिलेली TV आहे, तीच आम्ही TV वापरतो आहे. कारण की आमच्याकडं पैसे नव्हते ना TV घ्यायला. मग मध्ये आमच्या इथे एक शेजारी होते, मग ती म्हणली TV पाहिजे का, ती म्हणली TV पाहिजे का, आम्ही म्हणलं द्या असली तर. मग त्यांनी ही TV दिली, त्यांनी नवीन TV घेतली ना. ती दुरुस्त लय वेळा केली, म्हणजे 2-3 वेळा तरी दुरुस्त केली असेल ही TV आम्ही.
तरी पण चालत्या चांगली. जोपर्यंत चालत्या तोपर्यंत ठेवणार आम्ही TV. आता ही बाद झाल्यावर मग दुसरी बारकी घेणार, छोटीशी बजेटमध्ये आहे तेवढी इथं लावणार अशी TV छोटीशी. म्हणजे घर बांधायला पैसे नव्हतं, मग आम्ही इकडं तिकडं गोळा करून कसं तरी म्हणजे आणि घरकुलाचं पण आम्ही प्रकरण केलं ना. आणि घरकुलाचं केल्यावर मग ते पण काय हप्तं एकदमच येत नाहीत ना, मग एक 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 महिन्याला हप्ता येतो ना. मग ते ते हप्त्याचे पैसे गोळा करून दुसऱ्याकडनं गोळा करून कसं तरी आम्ही एवढ्या वर्षात हळू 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 घर बांधत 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 एवढंच झालं आमचं घर. एक हॉल आणि एक किचन एवढा छोटासा. आणि आणि मागं पण तेवढा बघा हॉरंड आहे आमचा, तिथं पण तेवढी झाडं लावली, तेवढी जागा आहे आमची. आणि एवढीच जागा आहे आमची, रानबीन काय नाही आमासनी एवढं. पहिला होतं रान आमचं, पण काय माहिती आता ते पहिल्या काळात काय झालं काय माहिती, आमच्या आजोबांनी विकून टाकलं का काय काय माहिती. त्यामुळं आम्हाला काय रानबीन नाही आहे. आणि हे घर आम्ही कसं बांधलं माहिती आहे का? पहिला पाया काढला, पाया काढून मग त्याला खाली हे केलं, दुमसलं, मग त्याला आणि मग थांबलो एक 2 महिने, 2-3 महिने. परत हे भिंत्या बांधल्या वरच्या कडकडनं भिंत्या बांधल्या. ही भिंत्या बांधून झाल्यावर ते पैसे दिलं, मग पैसे संपलं, मग अजून 2-4 महिने थांबलो. परत स्लॅब टाकायच्या वेळी एक 50-60 हजार रुपये गोळा करून दिलं इकडचं तिकडचं. एक स्लॅब टाकला. मग स्लॅब टाकून झालं अजून एक 2 महिने थांबलो. मग 2 महिने थांबलो, मग स्लॅब ब्लॅब काढून <coughs> परत गिलावा करायचा टाईम आला. मग गिलावा केला सगळीकडं. गिलावा करून झाल्यावर मग परत आणि थांबलो एक 2 महिने थांबलो अजून. आणि 2 महिने थांबल्यावर मग <coughs> 2 महिने थांबल्यावर परत मग पुट्टी बिट्टी केली ही सगळी. पुट्टी ही केली ना, पुट्टी केली सगळी कडनं पुट्टी केली. पुट्टी केल्यावर मग परत अजून थांबलो मग थोडंसं एक वर्षभर थांबलो. मग वर्षभर थांबल्यावर परत आणि मग पुट्टी केली. वर्षभर थांबली म्हणल्यावर पुट्टी करायला नको का? मग पुट्टी केली डबल, काळं किट्ट झालेलं ना इकडं तिकडं, पुट्टी केली डबल. मग परत झालं पैसे संपलं. परत मग परत आणि एक 4-5 महिने थांबलो, दरवाजा बसवायचा होता ना. मग 4-5 महिने थांबून मग परत जरा पैसे जरा साठलं. मग पैसे साठलं, मग दरवाजा बसवलं इकडचं, खिडक्या बसवल्या. खिडक्या ही खिडक्या कुठल्या पैशाच्या बसवल्या मी म्हणजे मामाकडे मी कामाला होतो ना, मामाकडं कामाला गेलेलो मी. मग तिथं एक 30-40 हजार रुपये माझं साठलेलं, जे कामाला गेलो होतो तिथं, म्हणजे वर्षभर काम केलं होतं ना. मग त्याचं 30-40 हजार रुपये साठलेलं. मग इकडं आलो, मग मम्मीला म्हणलं खिडक्या बसवूया आपण. मग खिडक्या बसवल्या.
खिडक्या बसवल्या, हे झालं. मग आता सगळं बसवून झाल्यावर राहिलं काय, होम राहिला. मग आता होम करायचं म्हणल्यावर काहीतरी सामान लागतंयच की. मग ते किरकोळ किरकोळ काय लागेल ते आणलं. होम घातलं इथं हॉलमध्ये. हे सगळं मांडलं इकडं तिकडं, भटजीला बोलवलं. मग होम बिम घातला. म्हणजे जेवण बिवण काय घातलं नाही आम्ही, साधंच केलं ना. जेवण घालण्यासाठी पैसे नकोत का? पैसे पाहिजेत. मग जेवण बिवण काय आम्ही घातलं नाही. मग डायरेक्ट पूजा बिजा केली, घरातल्या घरात घातलं, मामीला बोलवलं आणि मग तिघं चौघं आली बास. पोळ्या बिळ्या केल्या त्या घरातल्या घरात, जेवलं इथल्या इथं. पूजा सगळी मग पार पाडली. मग सगळं झाल्यावर मग एका म्हणजे थोडा थोडा तिकडच्या घरातला आम्ही जुन्या घरातला, म्हणजे जिथं आम्ही भाड्यानं होतो का नाही तिथला मग आम्ही पसारा आणायला सुरुवात केली थोडा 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 तिकडं. थोडंसं हे कपाट आणलं पहिला पहिला कपाट आणलं, धुवून बिन घेतलं. मग इथं कपाट लावलं पहिला हे. मग हे सगळं पसारा हळू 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 सगळा लावला. एक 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 आणून आणून भांडी म्हणा, हे म्हणा, कपाट बिपाट सगळं आणून लावलं हे व्यवस्थित. मग सगळं लावून झालं, मग मग आलो राहायला थोडं हळूहळू. मग पसारा आणून आलो राहायला आम्ही इथं, कारण की तिकडचं भाडं चालू होतं ना. मग ते भाडं बिनकामाचं भरायला लागत होतं. भाडं भरण्यापेक्षा इथं आलेलं बरं. मग आम्ही आलो राहायला. मग तेव्हा ते कुठं मग एवढं आमचं हे घर झालं, नाहीतर आमचं हे घर झालं नसतं. कसं तरी पैसे जमवून एक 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 पैसा जमवून घर बांधायला काढला आम्ही.